श्रावण महिन्यामधील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला सण मानला जातो नागपंचमी. तर या नागपंचमी दिवशी नागाची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर बघा, या नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, आपल्या कुंडलीतील कालसर्प दोष असेल, सर्पदोष असेल किंवा नारायण नागबली यासारखे जर तुम्हाला दोष असतील तर यासारखे प्रखर दोष आपल्या कुंडलीतून नाहीसे होतात. तर या नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी नागपंचमीची कथा ऐकावी आणि वाचावी सुद्धा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची कथा सांगणार आहोत, तर ती कथा तुम्ही नक्की ऐका. अटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फळा लागला आणि ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तेथे आली आणि आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ दिसलं नाही आणि तिची पिल्लेही नाहीत. ती इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फळा दिसला. असं तिच्या मनात आलं की ह्या शेतकऱ्यांनीच आपल्या आपल्या नांग नांगरानं माझी पिल्लं मेली आहेत, तर या शेतकऱ्यांचा निर्वेश निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतले. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. त्याच्या मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला तिने दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजलं की त्याची एक परगावी मुलगी आहे, तर तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या गावी तिने आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. दुधाचा नैवेद्य आणि नागाला लाह्या दुर्वा वगैरे सर्व वाहिलेले आहेत. पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी पावली आणि चंदनात तिनं आनंदानं लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आई बाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारल्या प्रश्नांचे उत्तरे दे. तिने सारी हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचा मनात आणलं आहे, ते काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले आणि ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं आणि सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावे? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले पदार्थ खाऊ नयेत आणि नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्या शेतकरी कुटुंबाला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो हो.
ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर बघा, ही नागपंचमीची कहाणी नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी ऐकावी. ही कहाणी ऐकल्याने नागदेवतेचा तर आपल्यावर कृपाशीर्वाद राहतोच, त्याचबरोबर भगवान शंकरांचा देखील आपल्या आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर बघा, ही नागपंचमीची कथा सर्वांनी ऐका आणि सगळ्यांना ऐकवा. तर बघा, अशी ही नागपंचमीची कहाणी. तर ही नागपंचमीची कथा आपण सर्व स्त्रियांनी वाचायची, ऐकायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.